नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांचे नगदी पीक म्हणून ऊसाच्या पिकाला प्राधान्य दिले जाते. पण या पिकावर जास्त रोगराई नसली तरी या पिकातून बरेच जण मलिदा खाण्यासाठी सरसावलेले दिसतात. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता ऊस एफ आर पी जाहीर झाली असली तरी यातून मार्ग काढून कारखानदार एफ आर पीचा दर कमी कसा देता येईल यासाठी कारखान्याचा साखर उताराच कमी दाखवत आहेत. कारण साखर उतारा जास्त किंवा आहे तो दाखवला तर शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाला जास्त भाव द्यावा लागेल. म्हणून काही कारखाने तर चक्क आठ ते नऊ टक्केच साखर उतारा दाखवून हात वर करत आहेत. या आठ ते नऊ टक्के साखर उतारा दाखवणाऱ्या कारखान्याची संख्या ही मराठवाड्यात सर्वाधिक दिसून येते. पश्चिम महाराष्ट्रातील कारखाने तरी उसाला तीन हजार दोनशे ते तीन हजार पाचशे किंवा काही कारखाने सदोतीसशे ते अडतीसशे रुपये उसाला भाव देत आहेत. पण मराठवाडा, विदर्भ म्हणजे कारखाने चालू करून जसे काही शेतकऱ्यावर उपकार करतायत असे भासवणारे काही कारखानदार आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये एवढाच प्रतिटन दिला जातोय. त्यामुळे शेतकऱ्यावर ट्रॅक्टरवाल्यापासून टोळीला पैसे देऊन चिकन, दारू इत्यादी देऊन ऊस घालवावा लागतोय. त्यानंतर येते ती काटामारी. ही काटामारी सर्रास केली जाते. बाहेरून जर ऊस वजन करून आणला आणि कारखान्यावर वजन केले तर टन दोन टनाचा फरक दिसून येतोय आणि आवाज उठवला तर तुझा ऊस परत घेऊन जा आणि जिथे मोजला तिथेच दे असे मगरुरीची भाषा वापरल्याचे शेतकरी सांगतात. कसाबसा ऊस घालून परत शेतकरी बिलाची वाट पाहतोय, पण बराच कारखान्याकडून पंधरा दिवसात बिले दिली जात नाहीत. अशा कारखान्यामुळे चांगल्या कारखान्याची सुद्धा बदनामी होते. त्या बिलाची वाट दोन तीन महिने पाहावी लागते, तेव्हा कसे तरी पैसे हातात येतात. तरीसुद्धा तरी यावर्षी ऊस घालवण्यासाठी एवढी दमछाक होत नाही, कारण या वर्षी सततच्या पावसाने ऊसाची एवढी वाढ झालेली नाही. तर काही ठिकाणी गेल्या वर्षीची दुष्काळी परिस्थितीमुळे ऊसाची वाढ ही उन्हाळ्यात झाली नाही, त्यामुळे ऊसाचे उत्पादन घटले आणि अपेक्षित असलेले उत्पादन मिळाले नाही. ऊसाचे घटलेले टनेज आणि कमी झालेला साखर उतारा यामुळे दिले तेवढे पैसे घेऊन शेतकरी खुश आहेत. केंद्र शासनाकडूनही साखरेच्या किमान भावात म्हणजे एम एस पीमध्ये चार वर्ष झाली वाढ झालेली नाही, त्यामुळे ऊसाच्या भावात वाढ होत नाही. त्यामुळे कारखानेही मागील वर्षीचाच दर देऊन गाळप करत आहेत. एकंदरीत साखरेचा घटलेला उतारा आणि दाखवलेला उतारा यात नक्कीच तफावत आहे अशी शेतकऱ्याच्या मनात शंका आहे. असो, पण बाकीच्या पिकापेक्षा पैसे जरा बरे मिळाले म्हणून शेतकरी समाधानी आहेत. धन्यवाद.